नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी मोठी खुशखबर आज राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आली आहे. जी आर सुद्धा यासाठी घेण्यात आलेला आहे. Ativrushti Nuksaan Bharpai मदतीसाठी पैसे मंजूर करण्यात आले आहेत. यामध्ये पंचवीस जिल्ह्यातील शेतकरी पात्र आहेत. कोणकोणते पंचवीस जिल्हे आहेत, कोणत्या जिल्ह्यासाठी किती रुपयांची निधी आहे आणि ही निधी कधीची उपलब्ध करून देण्यात आली आहे याबद्दलची पूर्ण माहिती आपण या शासन निर्णयामध्ये समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. राज्यात नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत विविध जिल्ह्यात अवेळी पावसामुळे अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत राज्य सरकारच्या माध्यमातून हा जो महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आलेला आहे या ठिकाणी तुम्ही स्पष्टपणे पाहू शकता. नोव्हेंबर दोन हजार तेवीस व जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत विविध जिल्ह्यात अवेळी पावसामुळे अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्यासाठीच हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. परत एकदा समजून घ्या कोणकोणते जिल्हे पात्र आहेत याबद्दलची सुद्धा माहिती जाणून घेऊया. महाराष्ट्र शासन महसूल व वन विभागांतर्गत पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. आता या शासन निर्णयामध्ये जे ठळक मुद्दे आहेत याबद्दलचीच माहिती घेऊया. ही निधी कशा पद्धतीने लाभार्थ्यांच्या खात्यावरती वितरित केल्या जाणार आहे याबद्दलची सुद्धा माहिती आपण जाणून घेऊया. अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांच्या नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान म्हणजेच इनपुट सबसिडी स्वरूपात एका हंगामात एका वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबीकरिता देखील विहित दराने मदत देण्यात येते. यासाठी हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. आता या शासन निर्णयामध्ये जी निधी मंजूर करण्यात आली आहे किती असणार आहे याबद्दलची माहिती समजून घ्या. नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अवेळी पाऊस अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक तीन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार या ठिकाणी बघा तीनशे सात कोटी पंचवीस लाख एकोणतीस हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. आता शासन यासाठी मंजुरी सुद्धा दिलेली आहे. आता हे जे पैसे आहेत कशा पद्धतीने लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा केले जाणार आहेत याबद्दलची माहिती समजून घ्या. बघा, सूचित केल्यानुसार डीबीटी पोर्टलद्वारे लाभार्थ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यात निधी वितरित करण्यात यावा. लाभार्थ्यांची अचूक माहिती विहित नमुन्यात काळजीपूर्वक तयार करून संबंधित अधिकाऱ्याने ती संगणकीय प्रणालीवर भरून मान्यतेबाबत नियमानुसार कारवाई करावी असा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. म्हणजे थेट डीबीटी अंतर्गत पात्र लाभार्थ्यांच्या खात्यावरती हे पैसे येणार आहेत.
हा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आता एक मेन मुद्दा या ठिकाणी ध्यानात ठेवा, भरपूर अशा शेतकऱ्यांनी पीक कर्ज घेतलेले आहेत. आता हे पीक कर्जाचे पैसे यामधून कट होऊ नये म्हणून लाभार्थ्यांना मदत वाटपाची कारवाई पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्यांची यादी व मदतींचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा. या आदेशाद्वारे तसेच यापूर्वी वेळोवेळी निर्गमित आदेशाद्वारे नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना दिलेल्या मदतींचा निधी बँकेने कर्ज खात्यात अथवा अन्यथा वसुलीसाठी वळती करू नये याकरिता जिल्हाधिकारी यांनी सर्व बँकांना आवश्यक त्या सूचना निर्गमित कराव्यात. या सर्व सूचनांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी संबंधित जिल्हाधिकाऱ्यांची देण्यात आली आहे. म्हणजे कर्ज खात्यात हे आता पैसे येणार नाहीत असा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि बँकेने हे जे पैसे आहेत ते कट सुद्धा करून घेऊ नये. आता कोणकोणते जिल्हे यामध्ये पात्र आहेत हे समजून घ्या. मित्रांनो, नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते जुलै दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये शेती पिकांच्या झालेल्या नुकसानीकरिता वितरित करण्या वितरित करावयाच्या निधीचा तपशील जो आहे याप्रमाणे देण्यात आलेला आहे. आता बघा या ठिकाणी जिल्हे समजून घ्या. बाधित हेक्टर जो आहे, बाधित शेतकरी संख्या आहे, निधी किती आहे याबद्दलची माहिती आपण जाणून घेऊन घेणार नाहीत. फक्त जिल्हे आणि ही कोणत्या कालावधीसाठी निधी देणार आहेत याबद्दलची माहिती जाणून घेऊया. आता गोंदिया डिसेंबर दोन हजार तेवीस, कोल्हापूर एप्रिल मे दोन हजार चोवीस. त्यानंतर बघा आता सांगली असेल, कोल्हापूर असेल, जून दोन हजार चोवीस साठी ही निधी देण्यात आली आहे. पुणे विभागामधील हे जिल्हे आहेत. त्यानंतर यामध्ये वाशिम, बुलढाणा आहेत. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये जालना, नांदेड, नांदेड बघा फेब्रुवारी दोन हजार चोवीस साठी आहे, नांदेड मार्च दोन हजार चोवीस साठी आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर एप्रिल दोन हजार चोवीस साठी आहे. आता बघा त्यानंतर सांगण्यात आलेलं आहे लातूर, बीड, धाराशिव एप्रिल दोन हजार चोवीस साठी हे सर्व जिल्हे या ठिकाणी पात्र ठरवण्यात आले आहेत. आता बघा परत या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव मे दोन हजार चोवीस साठी या ठिकाणी निधी मंजूर करण्यात आलेली आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर बघा परत आता इथं नागपूर विभागासाठी जे आहेत, नागपूर विभागामधून नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर नोव्हेंबर दोन हजार चोवीस तेवीस साठी ही निधी प्राप्त करून देण्यात आली आहे. आता त्यानंतर बघा परत नागपूर विभागामधून गोंदिया डिसेंबर दोन हजार चोवीस साठी ही निधी मंजूर करण्यात आली आहे. त्यानंतर परत नागपूर विभागामधून गडचिरोली, गडचिरोली, गडचिरोली डिसेंबर दोन हजार तेवीस, ऑगस्ट ते सप्टेंबर दोन हजार तेवीस गड गडचिरोलीसाठी परत या ठिकाणी निधी आहे. बघा नागपूर विभागामधून परत आहे भंडारा एप्रिल दोन हजार चोवीस साठी आहे. नागपूर परत नागपूर विभागामधून नागपूर आणि गोंदिया मे दोन हजार चोवीस साठी निधी आहे. परत नागपूर विभागामधून वर्धा, गडचिरोली, नागपूर असे हे जिल्हे आहेत. एप्रिल दोन हजार चोवीस वर्धा, त्यानंतर मे दोन हजार चोवीस साठी वर्धा असणार आहे. गडचिरोली मे दोन हजार चोवीस, नागपूर जून दोन हजार चोवीस. आता बघा त्यानंतर पुढे नागपूर विभागामधून भंडारा मे दोन हजार चोवीससाठी आहे, भंडारा जुलै दोन हजार चोवीससाठी आहे. असे हे नागपूर विभाग आहेत. आता आपण कोकण विभागामधून ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग मे दोन हजार चोवीससाठी पात्र आहेत. बघा या ठिकाणी पाच जिल्हे देण्यात आले आहेत सर्वप्रथम कोकण विभागामधून. त्यानंतर बघा परत कोकण विभागामधून ठाणे एप्रिल दोन हजार चोवीससाठी आहे. अशा पद्धतीने हे पंचवीस जिल्ह्यांची यादी या ठिकाणी स्पष्टपणे देण्यात आली आहे. या पंचवीस जिल्ह्यातील जे पात्र लाभार्थी संख्या आहे, जी शेतकरी संख्या आहे, जी हेक्टरांची मदत आहे, हेक्टरनुसार ही मदत अशा पद्धतीने वाटप केली जाणार आहे. याबद्दलचा जो शासन निर्णय तुम्हाला जर पाहिजे असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिलेली आहे, त्यामध्ये जॉईन करा. हा शासन निर्णय मी त्या ठिकाणी टाकेन. व्हिडिओच्या खाली हा शासन निर्णय पूर्णपणे तुम्ही वाचू शकता. धन्यवाद.